नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आंबा येथे सावता महाराज मूर्ती प्रतिष्ठापना निमित्त त्रिदिवसीय हरिनाम सोहळा आयोजन. परतूर शहरापासून 3 किमीवर असलेल्या आंबा गावात सावता महाराज मंदिरात मूर्ती प्रतिष्ठापना व कलशरोहण निमित्ताने 3 दिवसीय हरिनाम सोहळा आयोजित करण्यात आला आहे. त्या निमित्ताने 17 डिसेंबर रोजी गाव भागातून टाळ मृदंगाच्या गजरात मंगल मिरवणूक काढण्यात आली होती. आंबा येथे श्री संत सावता महाराज यांच्या भव्य मंदिर ग्रामस्थांच्या वतीने बांधण्यात आले आहे. या मंदिरात सावता महाराज मूर्ती स्थापना तसेच मंदिर कलशरोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून यासाठी 3 दिवसीय हरिनाम सोहळ्याचे कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 डिसेंबर रोजी रात्री हभप माऊली महाराज पुंगळकर, 18 डिसेंबर सकाळी हभप भगवान महाराज सेलूकर व रात्री संत सावता महाराज यांचे वंशज हभप सावता महाराज वसेकर यांचे कीर्तन असणार आहे. 19 डिसेंबर रोजी सकाळी हभप बापूराव महाराज जईद परतूरकर यांचे काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसाद आयोजन करण्यात आले आहे. 19 डिसेंबरला मनीषानंद पुरीजी महाराज यांच्या हस्ते कलशरोहण असून या सोहळ्यास उपस्थित राहून आनंद घ्यावा असे आवाहन सावता महाराज मंदिर समिती व ग्रामस्थ आंबा यांनी केले आहे. Bureau report, Seva Sangram TV news, Partur.